फायनली चुलीशी धग घेतोय. ऐक मस्त की आता पातेला ठेवलं ठेवलं होतं मम्मीने पाणी तापत, तिला बोललो की मला पण आण, तर आता तिच्यासाठी तिने ओतलं पाणी, आता परत आणते. काय बोलते
अंगण्यात बघ पायथ्यानिशी तुळशीची पहिला बस.
का बेनाला आंघोळ आंघोळ करू दे मला, ते बेना बिना काय आलोय मी गावाला इथं. तर मम्मी मला म्हणते मम्मी मला म्हणते की आता आलायस तू पहिला बेनायला बस. आता तुम्ही गवत बघितलं की बोलते की बेनायला बस, तर बघूया आता. तर थोडक्यात जरा मी तुम्हाला इथला परिसर दाखवतो आमच्याकडला, की ही चूल असते, चुलीच्या वरती आई शपथ अजून सुद्धा आहे ना दिवे आहेत, हे हे असे दिवे असायचे जुने, अजून आमच्याकडे आहेत, because I am Konkani म्हारक्या. आता मी लेटेस्ट जमान्याची पण मेणबत्ती आहे, परत दिवे आजकाल बघायला मिळत नाही, कारण का रेशनवरती जे आपल्याला रॉकेल मिळायचं ते सुद्धा बंद आलं आहे. आणि तो प्लॅस्टिक कागद तो कशासाठी ठेवला आहे की रॉकेल आता संपला आपल्याकडे ना, तर मग प्लॅस्टिक कागदाने चुलीवरचा इस्तो पेटवला जातो. इस्तो म्हणजे इस्तो ह्याच्या म्हणजे चूल बोलतं, पेटवणे त्याला म्हणजे हे निकारे करत ना, त्याला इस्तो सुद्धा म्हणतात लोकल लोकल म्हणजे कोकणी लँग्वेजमध्ये. तिथे माचीस, नारळ किंवा आता खो हे खोबरं किंवा खोबऱ्याच्या वाट्यासुद्धा असते इथे. तर आता नाही आहेत म्हणून नाही आहेत. आता मम्मीने हे ठेवलं पातेलं पाण्याचं, इकडे इकडे पातेलं.
बाहेर पाणी आलं बघ जा दोन.
जराशी फाटी पुढं करूया, कारण का आपल्याला पाणी लवकर तापलं पाहिजे ना, आपल्याला जायचं आहे मार्केट करायला. तर आणि अजून एक जायचं आहे आपल्याला, मराठी मराठी शाळेतल्या पोरांना खाऊ घेऊन आलो आहे मुंबईतून. तर आज पंधरा ऑगस्ट आहे, तर त्यांचंसुद्धा तुम्हाला मी दाखवेन माझी आमची मराठी शाळा. तर आपण मराठी शाळेसोबत जाणार आहे, कारण मुंबईतून पोरांना थोडा खाऊ घेऊन आलो मराठी शाळेतल्या पोरांना.
लाईट बघ आधी ही.
काय आलं?
खूप लाईट गेली ते जागा ते काल दादासला बोलवली नाही तेव्हा.
अच्छा ठीक आहे, चालेल.
ग्लोब लावला नाही ह्याने.
हां हां ठीक आहे. तर मराठी शाळेतल्या पोरांना जर खाऊ घेऊन आलोय, तर मी बोलवतो की ते जाऊ दे चला, त्या पुढच्या व्हिडिओतच तुम्हाला सांगेन. तर ह्याच्या पुढची व्हिडिओ जी येणार आहे ती शाळेतल्या मला पंधरा ऑगस्टसाठी मी गेलो खाऊ घेऊन. सो पहा, चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि नवीन सबस्क्रायबर असाल तर धन्यवाद.